अजून माझ्या मतदारसंघामध्ये साठ टक्के गावांना रस्ते नाही. अजून बी दोनशे बावीस गावाला लेट नाही. त्याच्या त्याच्यामध्ये एकशे आठ शाळाला अजून तिथे लेटचे ठिकडा बी नाही लागलेला.
हे आरोप आहेत अक्कलकुवा धडगाव मतदारसंघातील आमदार आमशा पाडवी यांचे. सात वेळा आमदार, एक वेळेस मंत्री, तरी देखील मतदारसंघाचा विकास नाही असा आरोप करत आमदार आमशा पाडवी यांनी के सी पाडवींवर निशाणा साधला आहे. एका प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी ही टीका केली आहे. आमदार पाडवी यांनी त्यांच्या मतदारसंघातील बिकट परिस्थिती आणि विकासाच्या अभावावर बोलताना माजी मंत्री के सी पाडवी यांच्यावर नाव न घेता टीका केली. ते म्हणाले की आजही साठ टक्के गावांना रस्ते नाहीत, दोनशे बावीस गावे अंधारात आहेत आणि एकशे आठ शाळांमध्ये वीज सुविधाही पोहोचलेली नाही.
साधा घरामध्ये आमच्याकडे माझ्या मतदारसंघामध्ये साधा घरामध्ये शाळा हे चालू आहे.
सात वेळा आमदार आणि एकदा मंत्री असूनही या समस्या सुटल्या नाहीत.
हे व्यवस्था आहे तर काय शिक्षणाचा मी बोलू?
म्हणजे
ज्या लोकप्रतिनिधी एवढे वर्ष एकाच आमदार निवडून आला, एकच आदिवासी विकास मंत्री सुद्धा झाला, त्या काहीच केलं नाही आणि म्हणून मला लोकांनी निवडून दिला. माझं शिक्षण नाही असेल ते मी मांडणारा, मागणारा आणि लढणारा नेता आहे म्हणून मला निवडून दिलं आहे.
आपल्या शिक्षणाच्या अभावाबद्दल ते म्हणाले, मी चौथीपर्यंत शिकलेलो आहे. माझ्या परिवारातील कोणालाही शिक्षणाची संधी मिळाली नाही, पण मी मांडणारा आणि लढणारा नेता आहे. एकोणीसशे पंच्याण्णवपासून सरपंच, पंचायत समिती सदस्य आणि आता आमदार म्हणून काम करत आहे. माझ्या कामामुळे राष्ट्रपती पुरस्कार मिळाला. शिक्षण विचारले जात नाहीत तर कामाची गुणवत्ता महत्त्वाची ठरते, असे ते म्हणाले.
मध्ये मी पहिला व्यक्ती आहे चौथी पर्यंत शाळामध्ये जाणारा. माझ्या परिवारामध्ये ना आजोबा ना दादी ना मामा ना काका कोणी शाळामध्ये गेले नाही.
अच्छा अच्छा, पूर्ण अशिक्षित.
हा, मी चौथी पर्यंत शाळात गेलो. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये अंगठा देऊन उभा राहिलो आणि मी आज आमदार आहे आणि मी बोलतो आहे.
अच्छा,
आता बघा, मला वाचता कमी येतो आहे.
बरोबर.
वाचता कमी येतो म्हणजे काय गुन्हा आहे का? ते वाचणारा जे अध्यक्षाने जे आपले जे बनले होते, ज्याने ते शपथविधी देताना त्याने सरळ वाचला.
हम्म.
मी काय बोललो होतो मला वाचता येत नाही, तर त्याने लांब वाचून दिलं आणि त्याच्यामध्ये बोलण्यामध्ये थोडी त्रुटी आली. तर ते याच्यात काय होतं मला सांगा ना. माझं शिक्षण नाही, मी बोंबा मारतो ना.
नाही, बरोबर, सरळच आहे.
काय शिक्षण राहिला तोच राजकारणात यायला पाहिजे.
नाही नाही
त्यांनी दिलं आहे ना अधिकार. माझा अधिकार कोणी हडपू शकत नाही. मला वाचता नाही येत म्हणून मला कोणी थांबवू शकत नाही. मी तुम्हाला सांगतो, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मी सरपंच झालो, दोनदा सरपंच झालो, तीनदा पंचायत समिती सदस्य झालं आणि दुसरींदा आमदार झालो. त्याचा अर्थ म्हणजे शपथविधी घेताना चुकलो म्हणून काय पहाड पडला असं नाही, जे आहे ते खरं आहे. माझं शिक्षण नाही खरं आहे. तो मी पहिला आमदार आहे विधान परिषद मध्ये दोन वर्षामध्ये राष्ट्रपतीचा पुरस्कार मला भेटला आहे. आझादीच्या शहात्तर वर्षामध्ये कोणत्या आदिवासीला हा राष्ट्रपती पुरस्कार भेटला नाही. मी बोलतो म्हणून मला राष्ट्रपती पुरस्कार दोनच वर्षामध्ये भेटला आहे. तिथे काय शिक्षण आहे ते नाही, इथे काय मागायला पाहिजे ते त्या आमदारला माहिती पाहिजे नाही. निवडून आला तुम्ही जर मेट्रिक पास आहे, निवडून आल्यानंतर शब्द बोलता आला नाही, मागता आला नाही, काय कामाचे ते शिक्षण? मी आज बी मागणार. मी विधानसभात आहे, सरकारमध्ये आहे, तरी जे खरी गोष्ट आहे ते मागण्यामध्ये मी काय घाबरणार नाही.
आदिवासी
मी पाडला तो सात वेळा आमदार होता, आदिवासी विकास मंत्री सुद्धा होता. अजून माझ्या मतदारसंघामध्ये साठ टक्के गावांना रस्ते नाही, त्याच्यामध्ये दोनशे बावीस गावा लेट नाही, अजून बी दोनशे बावीस गावाला लेट नाही, त्याच्यामध्ये एकशे आठ शाळाला अजून तिथे लेटचे ठिकडा बी नाही लागलेला. आरोग्य आणि शिक्षण आमच्यासाठी महत्व आहे. अतिदुर्गम भाग आहे, अजून आमच्याकडे रस्ते नाही, पाणी नाही, वीज नाही आहे. म्हणून या तीन चार आहे का माझं शिक्षण माझ्या परिवारमध्ये झालं नाही, तर त्या परिस्थिती काय असेल तेव्हा, तर तसं तसं नाही आहे. आता आता पन्नास टक्के शिक्षण चालू आहे आणि आमचा एकच प्रश्न आहे या महाराष्ट्र सरकारमधून आहे, आम्ही आहे शासनामध्ये आहे, सरकारकडून जेवढं आमच्या भागासाठी उच्च शिक्षण कसं घेता येईल किंवा आमच्या भागात शिक्षण कसं घेऊन जाऊन.